नमस्कार मंडळी, जय शिवराय. कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. मी kshitij kulabkar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाट अशा नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, अखंड हरिनाम सप्त्याचा आजचा चौथा दिवस आहे आणि आज जो प्रसंग आहे तो म्हणजे shaista khanachi fajiti. आणि गेले 2 दिवस मी महाराजांचा रोल प्ले केला, म्हणजे दुसऱ्या दिवशी shivaji maharaj आणि अफजल खान यांची भेट आणि अफजल खानाचा वध होता, त्यामध्ये मी शिवाजी महाराजांची भूमिका साकारलेली आणि त्यानंतर कालच शिवा काशिदांची भूमिका साकारली. तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, तर कसे होते ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आज आपण चाललो आता मंदिरामध्ये आणि पाहूयात आता कसा हा प्रसंग सजतोय आणि तुमच्यासमोर येतोय. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर जमलं तर गावामध्ये नक्की आमच्या नागपंचमीला आणि हा सोहळा, या सोहळ्याचा आनंद तुम्ही घ्या. मित्रांनो, फायनली आपण आता आलेलो आहोत ड्रेसिंग रूममध्ये आणि ड्रेसिंग रूममधला माहोल तुम्हाला दाखवतोय. आणि बघा, तुम्हाला दाखवतो, चला हे बघा सगळे दर्शन दा हाय. चलो हे बघा रवी काका वगैरे सगळे मस्त आहे एकदम. ते साहिद आहे, तो बहिर्जी नायकांचा रोल प्ले करतोय. इथे आता मावळा बघा, साहिल दा ज्याने केलेला सय्यद वंडाचा रोल, त्याचा टॅग लागलेला तो आज निघतोय कारण मावळ्याच्या पोशाखामध्ये. आणि शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये कोण आहे ते कमेंट करून सांगा. आणि या आहे shaista khan असलीच. अरे बापरे, ठीक आहे.
तर मित्रांनो, आज आम्हाला सुद्धा पात्र भेटलंय आहे, म्हणजे मला पात्र भेटलंय आज. आज मी झालोय, कोण आहे मी?
हा हशम हशम
हशम हशम आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आहोत शाहिस्ता खानाच्या पार्टीमध्ये आणि आज युद्ध करणार आहोत. खूप या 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 मजा येणार आहे. तर मित्रांनो, असेच ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि मित्रांनो, आताचा ब्लॉग पुढचा क्षितिज कंटिन्यू करणार आहे. हे बघा, दाढी सुद्धा आली आपली.
हे आपले मेकअप आर्टिस्ट, जुने जानेमाने खेळाडू. आणि मित्रांनो, मी अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जे आता हशमसाठी आम्ही पात्र शोधत होतो तेव्हा काय झालं, मावळे बनायला सगळे रेडी आहेत, पण जे मुघलांचे जे मावळे होते ना, म्हणजे त्यांना काय बोलतो, ते हशम बोलतो आपण, ते बनायला कोणीच रेडी नाही, सगळे पळतात येऊन. आणि काय झाले ते आहेत हौशे ते आहेत. बाकी हे बघा दाढी वगैरे लावतात आता मस्त आहे की रंग रंगोटी.
मुजफ्फर खानातले आचारी ठार झाले. जनान खाना आवाज झाला आणि जनान खान्यातल्या स्त्रिया जाग्या झाल्या. एकच आरडाओरडा सुरू झाला आणि राजे खानाच्या महालात घुसले. राजे शाहिस्ते खानाला शोधण्यासाठी निघालेले आहेत. एकच ताटामाटी सुरू झाली. शाहिस्ते खानाला शोधत शोधत राजे निघालेले आहेत. अंधारामध्ये काही दिसत नाही. येसाजी तानाजी शोधताय, कुठे गेला शाहिस्ते खान, कहा छुपा है? राजे शोधतायत आणि अचानक राजांना कळलं शाहिस्ते खाना आहे. राजे दबा धरून बसले. काही हालचाल होते का, काही चावून पाहिलं. अंधारामध्ये राजांनी मुंडकं उडवलं आणि एवढ्यामध्ये राजाला वाटलं शाहिस्ते खान ठार झाला. पण तानाजी जवळ आला आणि तो म्हणतोय, राजे हा शाहिस्ते खान नाही, हा त्याचा मुलगा आहे. आणि मग पुन्हा पळापळ सुरू झाली. शाहिस्ते खानाची पत्नी समोर आली. जनान खाना सुरू होता. राजे खानाला शोधत निघालेले आहेत. जनान खानाच्या स्त्रियांचा आक्रोश सुरू झाला आणि शाहिस्ते खानाची पत्नीला चाहूल लागली. जय भवानी, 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 जय भवानी. शोधाशोध सुरू झाली. शाहिस्ते खानाचा मुलगा मारला गेला आणि राजेसाहेब निघाले खानाला शोधायला. अंधाऱ्या रात्रीमध्ये काही दिसत नाही. शाहिस्ते खानाकडे जात असताना.
शोध सुरू झाला राजांचा. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. निघाले महालामध्ये सुरू झालं शोधाशोध. shaista khan, shaista khan समजून शाहिस्ते खानाच्या मुलाला मारला आणि जनानखान्यामध्ये एकच गोंधळ सुरू झाला. अंधारामध्ये काही स्त्रिया आडव्या आल्या, नाईलाज झाला आणि त्याच्यामध्ये अनाथाला काही राजे शोधतायत आणि जनानखान्याच्या स्त्रियांना जाणीव झाली, गरीबात घुसला आणि त्यांनी दिवा लावलेला दिवा राजे खानाच्या महालात घुसले. अंधार.
कोण आहे? मी शिवाजी. शिवाजी.
खानाच्या पत्नीनं ऐकलं,
मेरे सुहाग को मत मारो, मेरे सुहाग को मत मारो.
मी शिवाजी, परस्त्री माते समान जाणणारा, आया बहिणींवर असा अत्याचार करत नाही. त्याच्यामध्ये माते आपण बाजूला व्हावं.
आणि राजांचं सैन्य मराठे शाहिस्ते खानाची बोटं तुटली. याचा वेढा हे दोन, हे दोन टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांनी. खानाची बोटं तोडली, जीवावर आलं ते बोटावरती भावलं. खान घाबरला. एकंदर 55 माणसं मारली गेली, 50 माणसं मेली. त्यात शाहिस्ते खानाचा एक मुलगा, 2 जावई, 2 त्याच्या प्रमुख सरदार, 12 स्त्रिया आणि बाकीची यवन, 4 ते 5 मराठी माणसं त्याच्यात मारली गेली. आणि एवढ्यामध्ये गडबड झाली. शिवाजी आला, शिवाजी आला, पळा पळा पळा, गेला कुठं? आणि म्हणून खानाचं सैन्य राजे बाहेर पडले. घोडा तयार होता, घोड्याला टाच मारली आणि घोडा दौडायला लागला. राजगडाच्या दिशे, कोंढाण्याच्या दिशेने पळायला लागले. आणि तिकडं लाल महालातून शत्रू सैन्यानं पाहिलं तर कात्रजच्या घाटामध्ये मशाली पेटल्या, बैल पळायला लागले.
खानाच्या सैन्याला वाटलं शिवाजी तिकडे पळतोय कात्रजच्या घाटाकडे, आणि सगळं सैन्य त्या जाऊन बघतायत घाटात, तर सैन्य नाही, पळतायत कोण? स्वराज्याची तारीख, स्वराज्याची किंमत बैलांना कळली, पण या बैलांना नाही कळली. फसले ते आणि तिकडे जाईपर्यंत राजे सुखरूपपणे राजगडावर पोहोचले आणि Chatrapati shivaji maharaj शाहिस्ते खानाची गडबड करून परत आले. शिवाजी राजांबद्दल अफवा सुरू झाल्या. शिवाजी राजाला चेटूक येतो, त्याच्या अंगात तुळजा भवानी येते. शिवाजी म्हणजे सैतान आहे. शिवाजी राजा भिंतीतून येतो. शिवाजी राजांना वेताळ प्रसन्न आहे. काय काय अफवा. शिवाजी म्हणजे एकाच वेळेला पाच पाच ठिकाणी लढाई करतो. डर अच्छा है.
रामकृष्ण हरी. तर दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे अखंड हरिनाम सप्ताह होतो, पण यावर्षी shivcharitra आणि महाराजांच्या कथेवर आजचा चौथा दिवस होता आणि या दिवशी शाहिस्ता खानाची बोटं छाटली गेली. आणि आजचा जो दिखावा होता आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
छान वाटलं, छान वाटलं आम्हाला.
आणि
शिवाजी महाराजांच्या काळात
पात्रांबद्दल कसं बोला
पात्र एक नंबर छान.
आणि त्यांची ऍक्टिंग आणि
वाडीतले आमची शान म्हणून एक पात्र आनंदित हौशीत झाला. आम्हाला पण खूप आनंद वाटला आणि सर्व महिलांना पुरुषांना भरपूरच आनंद वाटला.
आपल्या समोर आता हे आत्या आणि मामाने जो रोल केलेला तो शाहिस्ता खानाचा केलेला आहे. तर आता तुला कसं वाटलं की अचानक आणि मामाने केलेलं तर कसं वाटलं?
बरा वाटला. मामाने केलेलं मग बरा वाटला.
आणि ऍक्टिंग कशी होती मामाची?
हा, मामा पण आटीव आहे, मामा चांगला आटीव आहे.
हा, आणि तुला असं वाटलेलं की मामा करतील म्हणून काय
हा, मामाने पण नाटकं पण केलेली आहेत अगोदर, बरोबर.
नाही, अचानक असं समोर आलं तेव्हा कसं वाटलं?
बरं वाटले हा, आणि मजा आली.
आणि प्रवचन संपलंय आणि त्यानंतर आपण थेट आलो आहोत आता घरी. आणि जे शिवाजी महाराजांची जी भूमिका केली ते होते भास्कर श्रावण पाटील आणि जे शाहिस्ता खानाच्या भूमिकेत होते ते माझ्या मामाच होते. आणि खूप छान असं म्हणजे ठरल्याप्रमाणे सगळं झालं आणि ते ॲक्टसुद्धा खूप छान केलं त्यांनी, ज्या वेळेला पाहिजे होता हवा तो टायमिंगला खूप सुंदर असं झालं. तर तुम्हाला कसं वाटलं आणि आमच्या गावची ही प्रथा तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगत जा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी आता असंच काही खास ब्लॉगमध्ये घेतो राजा. Tata, bye bye. Ganpati Bappa Morya, जय शिवराय.